नेरळ ग्रामपंचायतमधील सत्ताधारी गटाच्या नऊ सदस्यांनी अठरा जुलै रोजी राजीनामे दिले होते. त्यावेळी सरपंच उषा पारधी यांची मनमानी विरोधात राजीनामे दिले असल्याचे जाहीर केले होते. त्यानंतर सरपंच उषा पारधी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष भगवान चंचे यांनी आपापल्या विरोधक यांच्यावर विविध आरोप केले होते. त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी नेरळ येथील बाळासाहेब भवन येथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना आणि भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपली भूमिका यावेळी मांडली. गावाच्या विकासाच्या ऐवजी सरपंच स्वतःचा विकास साधत असल्याने गावाचा विकास खोळंबला होता, म्हणूनच आम्ही आधी चौकशी करण्याची मागणी केली आणि आता राजीनामे दिले असल्याचा दावा सत्ताधारी ग्रामपंचायत सदस्य यांनी पत्रकार परिषदेत केला.
एक सवाल करतो की आमच्यावरती केलेले भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा एखादा पुराव्यानिशी खुलासा करावा, आम्ही राजकारण सोडून देऊ. माझ्या आदिवासी बांधवांची माती भडकवून त्यांच्यात गैरसमज पसरवून राजकारणात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. बोर्ले फिल्टर प्लांटवर बसवलेला जनरेटर हा कोणाच्या खिशातील पैशाचा नसून तो गावचा खांडा मैदान बिल्डरच्या घशात घालून बसवलेला जनरेटर आहे, हे सर्व जनतेला ज्ञात आहे.
करेन की साधारण दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत ही भरती झालेली आहे. आपल्या ग्रामपंचायतीची आजची मतदारसंख्या साडे अठरा हजार आहे आणि कर्जत नगरपालिकेची साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस हजार मतदार या मतदारांची संख्या आहे. कर्जत नगरपालिकेत जेवढे सफाई कामगार आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट कर्मचारी आपल्या नेरळ ग्रामपंचायतीत आहेत. तर नेरळ ग्रामपंचायतीमध्ये नेरळ ग्रामपंचायतीला होणाऱ्या उत्पन्नावरती या अतिरिक्त भरतीचा बोजा केलेला पडत आहे. ही भरती कोणी केली, कधी केली, साधारण दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या कार्यकाळात झालेली आहे. आपल्या आपल्या मर्जीच्या लोकांना कामावरती तात्पुरती म्हणून तात्पुरती कामगार सेवा म्हणून भरती करायचे आणि त्या कामगारांना कामगार कायद्याचा कसा फायदा होईल हे बघून त्यांना जाणून बुजून कंटिन्यू करणं कामावरती, जेणेकरून तो कोर्टात गेला तर एक कामगार असं म्हणेल की नाही, मला ठराविक वेळेला याने ब्रेक न दिल्यामुळे आता माझा हक्क बनतो, मी ह्या ठिकाणी परमनंट व्हायला पाहिजे. कायदा का कामगाराच्या बाजूने राहतो, परंतु ह्याचं पाप कुणावरती आहे, हे ज्यांनी भरती केलेली आहे, कोण भरती केलेली आहे ते तर आपल्याला समजेल. आपल्याला कधी कधी कोण कोण भरती केलेली आहे त्याची नावं मिळतील, मग ती माणसं कोणाची आहेत, कोणाच्या कोणाचे नातेवाईक आहेत हे पण तपासलं पाहिजे. कारण गाव चालवायचं आहे आपल्याला, कुटुंब कोणाचं चालवायचं नाही. आपण कुणाचं कुटुंब चालवण्यासाठी गाव गावावरती त्याचा भार सहन देऊ नाही शकत.
त्यावेळी भाजप जिल्हा चिटणीस आणि नेरळ ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश मस्कर, शिवसेना पक्षाकडून युवासेना विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष प्रसाद थोरवे, भाजप जिल्हा फ्रेंड ऑफ मीडिया सेल अध्यक्ष नितीन कांदळगावकर, भाजप तालुका सरचिटणीस संदीप म्हस्कर, शिवसेना नेरळ शहर प्रमुख प्रभाकर देशमुख, उपशहर प्रमुख पंढरीनाथ चंचे यांच्यासह युतीचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
बोर्ली पाण्याच्या टाकी टाकीवरती एकशे एकवीस गुंठे जागा, एकशे एकवीस गुंठे जागा, त्यापैकी फक्त एकवीस गुंठे जागा ही.
Bureau report, Karjat live.